शेतकरी आणि कामगारांच्या मागण्यांसाठी धडकलेलं लाल वादळ गेल्या दोन दिवसांपासून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रस्त्यावरच स्थिरावलेत. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून विशेषतः आदिवासी पट्ट्यातून आलेल्या आंदोलकांनी शिधासोबत आणत रस्त्यावरच तीन दगडांच्या चुली थाटत रस्त्यावरच पंक्ती मांडल्याचं चित्र होतं. परंतु आंदोलनामुळे शहरातील वाहतुकीचा मुख्य रस्ता जायबंदी झाल्याने नाशिककरांचे मात्र मोठ्या प्रमाणात हाल झालेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रस्त्यावरच न्यायालय, शाळा, बस स्थानक, विविध क्लासेस असल्याने या ठिकाणी जाण्यासाठी नागरिकांना पराकाष्ठा करावी लागत असल्याचं चित्र आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालय न्यायालयालगत नागरिकांनी आणि कर्मचाऱ्यांना आपापली वाहने न आणता दूरवरूनच पायपीट करावी लागते. एकीकडे मुंबईत वन हक्क समितीची बैठक शिष्टमंडळ उपस्थित असताना आंदोलकांनीही उन्हाच्या चटक्यांची आणि थंडीची पर्वा न करता रस्त्यावरच रात्र घालवत आंदोलनाचा निर्धार केलाय. आंदोलकांची नाशिक सैर आंदोलकांपैकी अनेकजण ग्रामीण भागातून आलेले असल्याने त्यांनी नाशिकच्या बाजारपेठेत फेरफटका मारून जीवाची मौज करण्यात वेळ घालवण्याचं चित्र दिसून आलंय. गोदावरी काठावर काही आंदोलक दिसून आलेत तर काही जणांनी मोबाईलच्या दुकानांमध्ये गर्दी केल्याचं दिसून आलंय. त्यामुळे लाल वादळ केवळ जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच नव्हे तर शहराच्या बाजारपेठेतही लाल टोपीतून चमकून दिसलंय. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात शाळा आणि विविध क्लास असल्याने विद्यार्थ्यांना मोर्चेकऱ्यांनी ठाण मांडल्यामुळे शाळेत जाताना अडचणींचा सामना करावा लागतोय. जिल्हाधिकारी कार्यालयाचा रस्ता बंद असल्याने पोलिसांनी वाहतुकीच्या सोयीनं रस्ते बंद केलेत. महसूल आणि वनमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या दालनात माकपा अधिकाऱ्यांसोबत आयोजित बैठक दुपारी दीड वाजता सुरू करण्यात आली. रात्री साडेआठ वाजेपर्यंत सुरू होती. समाधानकारक तोडगा न निघाल्याने आंदोलन सुरूच राहणार असल्याचं वृत्त आहे. मात्र त्यास अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. उद्या सकाळी आंदोलन स्थळावर भूमिका स्पष्ट केली जाणार असल्याचं जीवा पांडू गावित यांनी सांगितलंय. वळणाऱ्या जागेवर रस्ता बंद करण्यात आलाय तर अशोक स्तंभावर बॅरिकेडिंग लावून रस्ते बंद करण्यात आलेत. आंदोलनकर्त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी ग्रीन मॅटच्या माध्यमातून सावली तयार करण्यात आली आहे. Bureau report, Saprem Marathi.